नमस्कार, या व्हिडिओमध्ये आज आपण पद्म पुरस्कार 2025 कोणाला मिळाले, किती मिळाले, त्यामध्ये पद्मविभूषण किती होते, पद्मभूषण किती होते, पद्मश्री किती होते, हे संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत. कारण असा प्रश्न या अगोदर विचारलेला आहे. आता इथं बघा, राज्यसेवा 2024ला प्रश्न काय विचारला होता की पद्म पुरस्कार 2024बद्दल योग्य विधान ओळखा असं विचारला होता. तर यात 30 पुरस्कार महिलांना दिले, 6 पद्मविभूषण दिले, 17 पद्मभूषण आणि 110 पद्मश्री. तर अशी आकडेवारी विचारली जाते, नेमके पद्मभूषण किती, पद्मविभूषण किती, पद्मश्री किती आणि टोटल किती ते पण विचारलं होतं. हे बघा, टोटल हे कंबाईन ग्रुप सी 2024 जी 1 जूनला झाली तिला टोटल पद्म पुरस्कार किती दिले हे विचारलं होतं. तर टोटल 132 दिले होते, त्यामध्ये 6 पद्मविभूषण नाही तर 5 पद्मविभूषण दिले होते. त्यामुळे इथं राज्यसेवेला जो प्रश्न आला होता त्याच्यात हे बी सेंटेन्स चुकीचं होतं. इथे 5 दिले होते पद्मविभूषण, 117 पद्मभूषण आणि 110 पद्मश्री असे टोटल किती दिले होते तर टोटल 132. बघा, म्हणजे राज्यसेवेला विभाजून विचारलं होतं की महिलांना किती, पद्मविभूषण किती, पद्मभूषण किती आणि पद्मश्री किती. मात्र कंबाईन ग्रुप सी जी झाली 2024ची तिला टोटल किती विचारलं होतं. मग आपल्याला इथून पुढे पद्म पुरस्कार पाठ करताना टोटल किती जणांना दिले, त्यामध्ये पद्मविभूषण किती दिले, पद्मभूषण किती दिले आणि पद्मश्री किती दिले हे संपूर्ण आकडेवारी आपल्याला माहीत पाहिजे. पण तुम्ही टेन्शन घेऊ नका, कारण आपण त्यासाठी भन्नाट tricks केलेली आहे. त्या ट्रिक्सनुसार संपूर्ण आपण लक्षात ठेवू. तर पहा, आता इथं मी ट्रिक्सनुसार ते लक्षात कसं ठेवायचं आकडेवारी सांगतो. आकडेवारी पाठ करायची गरज तुम्हाला पडणार नाही, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर बघा, पद्म पुरस्कार 2025 25 जानेवारी 2025ला घोषणा झाली, म्हणजे ते जाहीर झाले. यामध्ये 7 पद्मविभूषण दिले, 19 पद्मभूषण दिले आणि 113 पद्मश्री दिले. तर याला कसं लक्षात ठेवायचं बघा. तर tricks अशी आहे की यावेळेस पद्म पुरस्कार जे दिले त्यामध्ये काही गोल्डचे होते, काही सिल्वरचे होते, तर काही ॲल्युमिनियमचे होते, असं लक्षात ठेवा. फक्त आकडेवारी लक्षात नका ठेवू, गोल्ड, सिल्वर आणि ॲल्युमिनियम असं लक्षात ठेवा. तर गोल्डमध्ये गोल्ड म्हणजे पद्मविभूषण पुरस्कार, सिल्वर म्हणजे पद्मभूषण पुरस्कार आणि ॲल्युमिनियमचे म्हणजे पद्मश्री पुरस्कार. तर असं का tricks केली मी, तर गोल्ड म्हणजे पद्मविभूषण, कारण गोल्डचा जो जी आहे तो ABCDनुसार 7 नंबरला येतो, म्हणून कारण 7 पुरस्कार दिलेले आहेत म्हणून आपण त्याला गोल्ड पुरस्कार म्हणायचो. जे पद्मविभूषण पुरस्कार, कारण हे तिन्ही पुरस्कारामध्ये सर्वोच्च पुरस्कार कोणते आहेत, पद्मविभूषण, त्यानंतर पद्मभूषण आणि त्यानंतर पद्मश्री, अशी त्याची रचना आहे. तर मग सर्वोच्च धातूंमध्ये सर्वोच्च धातू कोणता आहे, गोल्ड, त्यानंतर सिल्वर, त्यानंतर ॲल्युमिनियम. मग गोल्डचा जो जी आहे तो ABCDनुसार 7 नंबरला येतो, म्हणून 7 पद्मविभूषण पुरस्कार भेटले म्हणजेच 7 गोल्ड पुरस्कार भेटले असं लक्षात ठेवा. त्यानंतर सिल्वर पुरस्कार भेटले 19, आता सिल्वर का म्हणलं मग मी? कारण सिल्वरचा जो एस आहे तो ABCDनुसार 19 नंबरला येतो. किती? 19 नंबरला. म्हणून 19 पद्मभूषण म्हणजेच 19 सिल्वर पुरस्कार भेटले असं म्हणा. त्यानंतर 113 ॲल्युमिनियमचे भेटले म्हणजेच पद्मश्री भेटले असं लक्षात ठेवा. आता ॲल्युमिनियम का म्हणलं? कारण ॲल्यूचा ए हा 1 नंबरला येतो ABCDनुसार आणि मिनियमचा जो एम तो ABCDनुसार 13 नंबरला येतो. मग 1 आणि त्यावर 13 किती झाले? 113. कारण बघा, गोल्डचा जो जी आहे तो 7 नंबरला येतो, सिल्वरचा एस 19 नंबरला आणि मिनियमचा एम 13 नंबरला. ओके, तर असं ABCDनुसार त्यांचा क्रम असतो. त्यानंतर महिलांना भेटले बघा 23. महिलांना किती भेटले त्यावेळेस? 23. तर याला कसं लक्षात ठेवायचं बघा, महिलांना वुमन असं म्हणू आपण, वुमन, कारण इंग्लिशमध्ये महिलांना वुमन म्हणतात आणि वुमनचा जो डब्ल्यू आहे तो ABCDनुसार 23 नंबरला येतो, असं लक्षात ठेवा. त्यानंतर मरणोत्तर भेटले 13. तर मरणोत्तरला मृत्यू म्हणा किंवा इंग्रजीमध्ये मरणोत्तर हा शब्द लिहिला तर त्याची सुरुवात एम न होते आणि एम हा ABCDनुसार 13 नंबरला येतो, म्हणजे मरणोत्तर 13 भेटले असं लक्षात ठेवा. आणि आता टोटल होतात 139. किती? 139. कारण टोटल किती जणांना भेटले असा पण प्रश्न विचारलेला आहे. टोटल किती जणांना भेटले ह्याचा पण प्रश्न येऊन गेलेला आहे. त्यामुळे टोटल किती हे पण आपल्याला माहीत पाहिजे. पण चिंता करू नका, त्याचं पण आपण tricks केलेली आहे. तर टोटल 139 भेटले. हे बघा, सर्व 139 पुरस्कार व्यक्तींना या वर्षी त्यांच्या त्यांच्या गावात मिरवणूक काढली. आपली tricks आहे. टोटल किती आहेत? 139. तर आपण त्याची tricks अशी केलेली आहे, यावर्षी टोटल जेवढ्या लोकांना पद्म पुरस्कार भेटले त्या सर्व लोकांची त्यांच्या त्यांच्या गावामध्ये आल्यानंतर मिरवणूक काढली. हे बघा, मिरवणूक काढली, मिरवणूक काढली अशी सुरुवात याची MIS. हे बघा, मिरवणूक हे असा शब्द आहे. आता मिरवणूक काढली असं का म्हणलं? कारण इथं एम हा ABCDनुसार 13 नंबरला येतो आणि आय हा ABCDनुसार 9 नंबरला येतो. मग 13 आणि त्यावर 9 किती झाले? 139. तर अशा प्रकारे टोटल जेवढे पुरस्कार भेटले त्या सर्व लोकांची त्यांच्या त्यांच्या गावात काय केली तर मिरवणूक काढली. आणि टोटलमध्ये गोल्ड 7, सिल्वर 19 आणि ॲल्युमिनियम 13 असं लक्षात ठेवू शकता तुम्ही. ओके, तर अशा प्रकारे आपले tricks आहेत. हे आवडत असतील तर आपले MP Shaw tricks हे टेलिग्राम चॅनल जॉईन करा, तिथे तुम्हाला हे संपूर्ण डेमो वगैरे पाहायला भेटतील, तसेच इतर सब्जेक्टच्या tricks पाहायला भेटतील. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.